नमस्कार शेतकरी मित्रांनो. हरभरा घाटी अवस्थेमध्ये एक शेवटची फवारणी हरभऱ्याला घेणे गरजेचंच असते आणि त्या फवारणीमध्ये कोणती कोणती बुरशीनाशके आणि कीटकनाशके आणि कोणते कोणते आपली घाटीची साईज वाढवण्यासाठी, घाटीच्या साईजचं मोठ्या प्रमाणात वाढ होण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी कोणती फवारणी घ्यावी याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटला व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि 5 शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जवळपास हरभरा पिकाच्या या अवस्थेमध्ये, घाटी अवस्थेमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या आपला घरचा हरभरा आहे, आपण तुम्ही पाहू शकता जवळपास याची घाट्याची संख्या पाहू शकता आणि या हरभऱ्याचं पूर्ण नियोजन आपण एक बघा, आपण पाहू शकता हरभरा कसा पसार झालेला आहे आणि किती याला ब्रँचेस फुटलेले आहेत आणि किती फुटू आहे आपण पाहू शकता. याला हरभऱ्याची आपण पाहू शकता. आणि मित्रांनो, ह्या अवस्थेमध्ये एक शेवटची फवारणी घेणे गरजेचं असते. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती हरभऱ्याला दुसरी फवारणी कोणी फुल अवस्थेमध्ये केली नसेल तर आपल्या चॅनलवरती मी हरभऱ्याला फुल अवस्थेमध्ये दुसरी फवारणी कोणती करावी त्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी ते व्हिडिओ जे पाहावेत जेणेकरून आपल्याला अशीच घाटी लागेल आणि अशीच आपल्या उत्पन्नात वाढ होईल. तो व्हिडिओ पाहून ते आवश्यक औषधे घ्यावेत. मित्रांनो, या अवस्थेमध्ये, घाटी अवस्थेमध्ये हरभऱ्याला शेवटची फवारणी घेत असताना एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. त्या बुरशीनाशकामध्ये मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, BSF कंपनीचं पॅरिक्झर घेऊ शकता. पॅरिक्झर घेत असताना मित्रांनो 6 ml किंवा 7 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यकता असते मित्रांनो. व तसेच मित्रांनो त्याबरोबर कीटकनाशक कोणते घ्यावे हा प्रश्न आपल्याला पडलाच असेल. मित्रांनो, कीटकनाशक घेत असताना या अवस्थेमध्ये एक जास्त दीर्घकाळ आपल्या पिकाला अळीची हे होणार नाही, अळी पडणार नाही यासाठी एक कीटकनाशक घेणे आवश्यक असते. त्याच्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला एक दोन सजेशन करणार आहे कीटकनाशक. मित्रांनो, आपण त्यामध्ये कोरेजिन घेऊ शकता. कोरेजिन घेत असताना मित्रांनो 8 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. व त्याचबरोबर कोरेजिन जर आपल्याला काही शेतकऱ्याला भेटत नसेल तर आपण फेम घेऊ शकता. फेम घेत असताना मित्रांनो 10 किंवा 12 ml घेऊ शकता. काही शेतकऱ्याचं म्हणणं असते की मला प्रश्न विचारले 10 ते 12 ml जास्त होते, 6 ml सांगतात. मित्रांनो, तसं काही नसतंय. आपल्या हरभरा पिकासाठी हे 10 ते 12 ml fame घेणे आवश्यकच असते, जेणेकरून आपण मोठ्या तैवान पिचकारीनं फवारणी घेत असता हरभऱ्याला त्याचा 25 लिटरचा जवळपास टँक असतो. 10 ते 12 mlचा डोस हा काही होत नाही घेतला तरी मित्रांनो, आणि घेणे आवश्यकच असते. व तसेच मित्रांनो त्याबरोबर या शेवटच्या स्टेजमध्ये आपल्याला दाणा फुगवण्यासाठी हरभऱ्याचा व वजन साईज वाढवण्यासाठी एक फवारणी विद्राव्य खत घेणे आवश्यक असते. काही यूट्यूबर सांगतात आणि मी बी सजेशन करतो, या स्टेजमध्ये आपल्या हरभरा पिकाला एक नत्राची आवश्यकता असते मित्रांनो, नत्राची आवश्यकता असते व पोटॅशची आवश्यकता असते. आणि मी पण सांगलं होतं काही आपल्या व्हिडिओमधून 0-0-50 पोटॅश हा खत घ्या, पण माझा हा यावर्षीचा नवीन प्रयोग मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आपण जर आपल्या पिकाला नत्राची जरी कमतरता पडू देण्या गेली आणि पोटॅशची बी जर आपल्याला याला कमतरता पडू देण्या गेली तर अगदी चांगल्या मोठ्या प्रमाणात त्याच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. म्हणून मित्रांनो मी यावर्षी तुम्हाला सजेशन करतो ते 13-0-45 13-0-45 हा विद्राव्य खत 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्या. 100% आपल्या उत्पादनात आहे की नाही वाढ होतेच मित्रांनो. एकंदरीत अशी आपल्याला शेवटची फवारणी घ्यायची आहे आणि फवारणी घेत असताना मित्रांनो ही शक्यतो सकाळच्या वेळेस घ्या, 10च्या अगोदर किंवा संध्याकाळच्या वेळेस घेऊ शकता, जेणेकरून आपल्या उन्हाचा पारा राहणार नाही आणि ऊन राहणार नाही. त्या अवस्थेमध्ये फवारणी घ्या आणि एकंदरीत आपल्या उत्पन्नात चांगली वाढ होऊ शकते. मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपण टरबूजाचं पूर्ण नियोजन टाकत आहात, टरबूज लागवडापासून ते काढणीपर्यंत आणि त्याला ड्रिचिंग कोणते खतं सोडले जातात, फवारण्या कोणते केले जातात, ते पूर्ण नियोजन टाकत आहात. जे कोणते शेतकरी आपल्या चॅनलवरती असतील आणि त्यांनी टरबूज लागवड करत असतील किंवा लागवड करण्याचा विचार असेल त्यांचा आणि लागवड केले असतील, त्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलवरतील टरबूजाचे पूर्ण व्हिडिओ पाहावेत, जेणेकरून आपल्याला 30 ते 32 टन एकेरी उत्पादन टरबूजाचं मिळू शकते. मित्रांनो हे होता आजचा शेवटचा हरभऱ्याला फवारणी व्हिडिओ. चला तर मग मित्रांनो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.